अशा सर्व माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे कोकणी पद्धतीत तिलकूट. तर हे बघा, मी आता गावाला गेली होती शिमग्याला, तर मी हे तिलकूट आणलेले आहेत. हे बघा असे आहेत. हे बघा, हे जे आपल्याला तिलकूट बनवायचे आहे, तिलकूटचे तिल आहेत हे. हे ते सुरतमध्ये भेटत नाही, तर मी गावावरून आणलेले आहेत. तर हे बघा, हे असे गरम करून घ्यायचे आहेत. हे बघा, असे मस्तपैकी असं तडतड तडतड आवाज आला पाहिजे मस्तपैकी. हे बघा, असे मस्तपैकी गरम सोलून नाही लसूण घ्यायचे आहे, पाकळ्यांसकट आपल्या सालीसकट घ्यायचे आहे लसूण. तर ह्याला आता आपण थंड कराय करण्यासाठी ठेवूया. हे बघा, आता आपण थंड करण्यासाठी ठेवूया. हे बघा, आता चला आपण पंख्यावरती ठेवूया, चांगले मस्त आहे की थंड व्हायला. हे बघा कसा आवाज येतोय. हे असं आता आपल्याला दुसरी प्रोसेस मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला, आपल्याला ह्याच्यामध्ये लसूण वगैरे घ्यायचे आहे, लसूण घ्यायचे आहे, लाल मसाला घ्यायचा आहे आपल्याला आणि मीठ घ्यायचं आहे. मस्त की गरम झालेले आहे. चला तर आता आपले हे तिलकुटाचे तिल झालेले आहेत थंड. तर हे बघा, मी तिखट मसाला घेतलेला आहे, काश्मीरी मिरची पावडर घेतलेला आहे आणि हे बघा लसूण अशी घ्यायची, सोलून नाही घ्यायची आणि आपल्याला लागणारं मीठ. तर चला आता आपण सर्वप्रथम हे करूया, तीळ वाटून घेऊया आपण मिक्सरला लावून. हे बघा, असं लावून घ्यायचे. तर चला, टाकायचं आहे लसूणच्या पाकळ्या, मसाला टाकायचा आहे काश्मीरी आणि तिखट मसाला, आणि थोडासा मीठ टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार. हे बघा असं. तर चला आता आपल्याला मिक्सरला लावून घेऊया आपण. होतंय मस्तपैकी. बघा आपलं तिळकुट मस्तपैकी तयार झालेला आहे. हे बघा, हे बघा, चला आता आपण दुसरा घेऊया करायला आपण. चला, तर हे बघा आपला तिळकुट तयार झालेला आहे. तर नक्की कमेंट करून सांगा कसा झालेला आहे तो.
हे बघा. आणि तुम्ही नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कुठून बघताय ते पण कमेंटमध्ये सांगा आणि नक्की सांगा कसं तिळकूट झालेलं आहे ते माझं. पहिले पहिल्यांदाच मी करते. कोकणमध्ये आता गेलेली मी गावाला, तेव्हा मी घेऊन आलेली आहे. बघा मस्तपैकी असं. चला तर मग जय सद्गुरू.